हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. पहा, आपल्याला बुद्धिमत्ता या घटकातील बुद्धिमत्ता या विषयामधील गटातील वेगळी आकृती ओळखणे. या ठिकाणी चार संख्यांचा गट दिलेला असतो, चार आकृत्या दिलेल्या असतात आणि त्यामधनं या गटात न बसणारी वेगळी आकृती कोणती, वेगळी आकृती ओळखा, अशा पद्धतीनं प्रश्न विचारलेला असतो. यामध्ये काय करणं गरजेचं असतं, तर याच्यामध्ये काही भाग रंगवलेला असतो, रेखांकित केलेला असतो किंवा छायांकित केलेला असतो. मी छायांकित म्हणजेच रंगवलेला, मग त्याचा आकार, त्याचं स्थान की तो कुठं आहे, किती मोठा आहे, तो कोणत्या ठिकाणी आहे, उजव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला आहे, वर आहे, उजव्या बाजूला वर आहे, डाव्या बाजूला वर आहे, या गोष्टी पाहाव्या लागतात. किंवा या आकृत्यांचे दोन जर समान भाग केले तर दोन समान भाग होतात, असंही पाहावं लागतं. एकात एक अशा दोन तीन जेव्हा आकृती असतात तेव्हा या बाहेर सर्वप्रथम बाहेरील जी आकृती आहे, मोठी आकृती, तिची तुलना करा, नंतर आतील भागांवरती तुलना करत जावा. एक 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 भाग या ठिकाणी बघावा लागतो, त्याची तुलना करावी लागते. ही चित्र ही आहे ती घड्याळाच्या दिशेने फिरताय, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरताय, हेही पाहावं लागतं. आकृतीमधली जी चिन्ह आहेत या चिन्हांचं पाण्यातलं प्रतिबिंब किंवा आरशातलं प्रतिबिंब या ठिकाणी असू शकतं. म्हणजे पाण्यातलं हे पहिल्याचं दुसऱ्यामध्ये पाण्यातलं प्रतिबिंब आहे, मग तिथं दुसरीकडं तिसऱ्याचं चौथ्यामध्ये पाण्यातलं प्रतिबिंब, असंही काय क्वचित प्रसंगी आपल्याला पाहता येतं. याच्यासाठी खूप बारकाईनं एक आपल्याला विचार करण्याची तर्कबद्ध सवय, विचार करण्याची वैज्ञानिक पद्धत, वैज्ञानिक सवय लावायची आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं तर हा प्रश्न खूप सोपा आहे. पहा, आपण पहिला प्रश्न पाहूया. आता पहिल्या प्रश्नामध्ये पहा, एक प्रकारे हे घड्याळ आहे आणि घड्याळाला दोन काटे दिलेले आहेत. मग याच्यामध्ये पहा किती वाजले ते महत्त्वाचं नाही. आता कोन जर बघितला तर या ठिकाणी विशाल कोन आहे, या ठिकाणी काटकोन आहे, या ठिकाणी काटकोन आहे, या ठिकाणी काटकोन आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर तुम्ही पटकन काढू शकता. परंतु त्याच्या बारकाईनं बघणं गरजेचं आहे की या ठिकाणी या जे आपण पाहिलं याच्यामध्ये जर बाण जर तुम्ही पाहिले, हे बाण की पहिल्या आकृतीमध्ये बाण दोन्ही बाहेरच्या बाजूला परिघाकडे जाणार आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये बाण बाहेरच्या बाजूला परिघाकडे जाणार आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये बाण एक परिघाकडे जाणार, हा बाण कुठे जातोय पहा बरं, हा बाण आतमध्ये जातो आहे, त्यामुळे तिसऱ्या आकृतीमधला हा बाण आतमध्ये जाणार आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. ही गटामध्ये बसत नाही. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, या ठिकाणी वाय सारखा आकार दिलेला आहे. आता वाय सारखा आकार जर तुम्ही पाहिला तर हा बारकाईनं आकार पाहावा लागतोय, त्याशिवाय आपल्याला हे लक्षात येणार नाही. या ठिकाणी होणारा अँगल जो आहे तो अँगल पहा, या ठिकाणचा अँगल आहे तो अँगल पहा, या ठिकाणचा अँगल आहे तो अँगल पहा आणि या ठिकाणचा अँगल आहे तो अँगल पहा. म्हणजे हा जो दोन रेषामधला वाय सारखा आकार आहे त्याचा कोन पाहणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये कोणता वेगळा निघेल? सर्वसामान्य या ठिकाणी काटकोनासारखा आकार आहे, या ठिकाणी काटकोनासारखा आकार आहे, या ठिकाणी काटकोनासारखा आकार आहे, या ठिकाणी काटकोनासारखा आकार आहे आणि या ठिकाणी कोणता आकार येतोय? हा लघुकोन आहे. त्यामुळं ही आकृती गटामध्ये बसत नाही. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रत्येक प्रश्न हा वेगळा आव्हान घेऊन येत असतो, वेगळ्या पद्धतीनं विचार करायला लावत असतो. पहा आता याच्यामध्ये पहा, रेषा इथं आकृती म्हणलं, पहिल्या आकृती आहे, दुसऱ्या आकृती, तिसऱ्या आकृती आहे, पण पहिली आकृती नाही. पण जर बारकाईनं पाहिलं तर ही चौथी आकृती नाही आहे, या रेषा आहेत, या चिकटलेल्या नाही आहेत एकमेकांना, म्हणजे यांच्यामध्ये अंतर सोडलेलं आहे. म्हणजे इथं काय संबंध जोडायचा आहे? रेषाशी संबंध जोडणं गरजेचं आहे. या ठिकाणी किती रेषा आहेत? 4 रेषा आहेत. या आकृतीमध्ये 4 रेषा आहेत. या आकृतीमध्ये त्रिकोणाच्या 3 आणि मध्ये एक रेष म्हणजे 4 रेषा आहेत. या आकृतीमध्ये 5 रेषा आहेत. त्यामुळे वेगळं कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक 4. याच्यामधल्या रेषा ज्या आहेत या 5 रेषा काढलेल्या आहेत. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, या आकृतीमध्ये बारकाईनं पहा, बारकाईनं निरीक्षण इथं खूप बारकाईनं आपलं असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा बरं, हा एक कर्ण आहे, एकच कर्ण आहे. या आकृतीमध्ये पाहिलं तर कर्ण एकच आहे. या आकृतीमध्ये पाहिलं कर्ण एकच आहे. या आकृतीमध्ये पाहिलं तर कर्ण 2 आहे. हे पण उत्तर निघतं, त्याच्यावरनं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर निघेल, गटात न बसणार. दुसरं पाहिलं रेषा, ज्यामध्ये आकृतीमध्ये ज्या रेषा दिलेल्या आहेत या रेषा कशा आहेत? या बाजूला समांतर आहेत, पॅरलल आहेत. या रेषा बाजूला समांतर आहेत, पॅरलल आहेत.
या रेषा बाजूला समांतर आहेत, पॅरलल आहेत. आणि याच्यामध्ये पहा बरं, या रेषा आहेत त्या कर्णाला समांतर आहेत, बाजूला समांतर नाही. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 4 येत आहे. म्हणजे एका प्रश्नाला एकाच ह्याने उत्तर येईल असं नाही, अजून वेगळा वेगळा विचार आपण करू शकतो. आता काय क्वचित प्रसंगी एका प्रश्नाची दोन दोन उत्तरं देखील निघतात. हे देखील समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे की उत्तरं कोणतं निघतं आहे आणि ते का मान्य आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे. आता या ठिकाणचा आकार पहा. या ठिकाणचा आकार कमंडलूसारखा दिसतोय. आता कमंडलूसारखा या ठिकाणी काय आहे? कोन आहे. या ठिकाणी काय आहे? कोनासारखाच आकार आहे. या ठिकाणी आकार पहा, वर्तुळाकार आहे. या ठिकाणी आकार कसा आहे? कोनासारखाच आहे. त्यामुळे उत्तर कोणतं वेगळं निघणार आहे? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर वेगळं येणार आहे, हे त्याच्यामध्ये बसत नाही. आता तुम्ही म्हणाल की इथं सर रेषासारखं दिसतंय, इथं रेषासारखं आलेलं आहे म्हणून हे वेगळं, इथं पण आलेलं आहे ना रेषासारखं. आता याचा आकार सारखे आहेत असंही नाही, इथं खाली आहे तर इथे वरती आहे. हे या ठिकाणी बुवा या वरचा आकार पाहिला तर इथं सरळ रेषा आहे आणि खाली कर्व रेषा आहे. मग इथेही तसंच सरळ रेषा आहे, कर्व रेषा आहे. इथेही एक सरळ रेषा आहे, एक कर्व रेषा आहे आणि पुन्हा खाली आहे. म्हणजे याच्यावर सगळीकडे सारखेपणा नाही. सारखेपणा कुठं आहे तर वरच्या भागामध्ये. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्न पहा वेगवेगळा वेगळा आपल्याला विचार करायला लावतो, हे समजून घेणं गरजेचं आहे. चला पुढील प्रश्न पहा. याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे पहा. सायकल दिलेली आहे, बैलगाडी दिलेली आहे, त्यानंतर होडी दिलेली आहे, नाव दिलेली, जहाज आहे आणि ही रिक्षा आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ही 3 चाकी रिक्षा आपल्या भागात आता नाही आहे, पण कलकत्ता वगैरे या भागामध्ये या प्रकारच्या रिक्षा तुम्हाला पाहायला मिळतात. आता हे माणसाने चालवण्याच्या रिक्षा आता बंद झाल्या, सगळीकडे जवळजवळ बंदी आणलेली आहे याच्यावरती. तर आता या ठिकाणी पहा, बैल ओढतायत. आता याला इंधन म्हणलं तर सगळीच कुठल्याच नाव आहे, पण तिला कसली नाव आहे ही पहा बरं. याला वरती शीड आहे, वरती इथं काय आहे, शीड आहे म्हणजे कापड आहे. आणि ते कापड आपण सरळ केलं की काय होतं, हे कापड सरळ केल्यामुळं वारं याच्यामध्ये शिरतं आणि समुद्रामध्ये गेल्यानंतर हे शीड उघडलं जातं आणि मग वारं ज्या दिशेला चाललेलं आहे त्या दिशेला कोणत्याही प्रकारचं नाव न वल्हवता आपल्याला ही नाव पुढे पुढे जाते. म्हणजे वारं आहे, हे वारं त्या होडीला पुढे पुढे घेऊन जातं. आता बैलगाडी आहे, कशी चालते, त्याला कोणतं इंधन लागत नाही, बैल ओढताय, पण ही रस्त्यावरती चालते. आता माणूस आहे, सायकल चालवतो, यालाही कोणतं इंधन लागत नाही, इंधन लागत नाही आणि रस्त्यावरती चालते. आता होडी, इंधन लागत नाही आहे या होडीला, पण ती कुठे चालते? पाण्यात चालते. आणि ही तीन चाकी सायकल आहे, माणूस चालवतो, ती इंधन लागत नाही, पण ती पण रस्त्यावरती चालते. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक 3 ही रस्त्यावरती चालत नाही. म्हणजे या गोष्टी तुम्ही समजून घ्या बारकाईनं, समजून घेतल्या तर कुठली अडचण येणार नाही. प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळा विचार करत चला, या सगळ्यांचा गट तयार करत चला. आता या ठिकाणी बारकाईनं पहा कशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा आहे. हा प्रश्न सोडवत असताना वेगवेगळ्या अँगलनी विचार करावा लागतो की जर तुम्ही समतल आकृती केली, म्हणजे सारखी केली आकृती, आता सारखी आकृती करायला पुस्तक असेल तुम्ही फिरवू शकता, टॅबमध्ये असेल तर हे फिरवू शकत नाही. पण जर तुम्ही पाहिलं फिरवून तर काय होतं, तर या ठिकाणी जर सारखी बघायची असेल तुम्हाला पुस्तकामध्ये तुम्हाला फिरवून पाहता येतं की पुस्तकामध्ये फिरवून पाहिलं तर काय बघायचं आहे पहा, घड्याळाच्या दिशेने तुम्हाला जर एक नाही ही समस्थिती आणायची असेल तर त्याच्यामध्ये बघण्यासाठी पहा कसा बी बघायचा विचार समजून घ्या. या ठिकाणी कुठेतरी आपल्याला त्याचा एक क्रम लावणं गरजेचं आहे, घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. पाहायचं ही होडी जी आहे त्याचा खालील भाग तिरकी रेष आणि या ठिकाणी त्रिकोण, म्हणजे बघायचं काय आपल्याला, खाली आडवी रेष, तिरकी रेष आणि वरती घड्याळाचा त्रिकोण घड्याळाच्या दिशेने आला पाहिजे, घड्याळाच्या दिशेने हा कोन आपल्याला आला पाहिजे. आता दुसऱ्या आकृतीमध्ये पहा बरं, आपण कशा सुरुवात कुठनं केली, आडवी रेष. या ठिकाणी पहा आडवी रेष, तिरकी रेष आणि त्रिकोण आहे का बरोबर घड्याळाच्या दिशेने आहे. चौथ्या आकृतीमध्ये पहा बरं, आपण सुरुवात केली कुठनं, आडव्या रेषेपासनं, आडवी रेष, तिरकी रेष आणि त्रिकोण. कसा आला हा क्रम, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने आला. चौथ्या आकृतीमध्ये पहा आडवी रेष, तिरकी रेष, त्रिकोण, म्हणजे या ठिकाणी कसा आला, घड्याळाच्या दिशेने आला. म्हणजे कोणतं वेगळं येईल, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर त्याचं येईल. ही गटामध्ये बसणारी आकृती नाही. म्हणजे या ठिकाणी आता हे जर पुस्तकामध्ये असतं तर आपण ते फिरवून आकृती केली असती, की प्रत्येक आकृती फिरवून बघितली आपल्याला सरळ अशी उभी करायची. प्रत्येक आकृती पुस्तकामध्ये आपल्याला या पद्धतीची नाव तयार करा, अशी आकृती फिरवून घ्यायची की कुठे कुठे अशा अशा पद्धतीनं जमेल आणि त्याच्या डाव्या बाजूला हा त्रिकोण आला पाहिजे.
म्हणजे डाव्या बाजूला त्रिकोण येईल अशी आकृती कोणती ते आपण पाहायचं. मग या ठिकाणी पहिल्या आकृतीमध्ये पहा बरं, या पद्धतीनं होते. दुसरी आकृती फिरवून बघितली तर हे डाव्या बाजूला येतंय का, तर येतंय. तिसरी आकृती पाहिली तर सरळ केली तर लगेच दिसते की ते उजव्या बाजूला, डाव्या बाजूला येत नाही, उजव्या बाजूला येते. चौथी आकृती केली तर येते. हे बघण्यापेक्षा आपण जर घड्याळाच्या दिशेने किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे घटीवर आकार पाहिला किंवा प्रतिघटीवर आकार पाहिला तर हे जास्त चांगल्या पद्धतीनं आणि लवकर परफेक्ट अगदी चांगल्या पद्धतीनं कळतं. ओके, म्हणजे या पद्धतीनं आपला विचाराची दिशा असली पाहिजे, या पद्धतीनं आपण विचार केला पाहिजे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला पहा एका कोपऱ्यामध्ये दोन कंस आहेत, प्रत्येक आकृतीमध्ये आहेत. नंतर एका कोपऱ्यात चौकोनामध्ये फुले आहे, प्रत्येक आकृतीमध्ये आहे. टिंब प्रत्येक आकृतीमध्ये आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्वांचा क्रम पाहायचा आहे की सगळ्या जर एका स्थितीमध्ये आणल्या तर कोणती वेगळी निघेल. आता या आकृती आपल्याला स्क्रीनवरती फिरवता येत नाही किंवा आपल्याला टॅबवरती फिरवता येत नाही, पण या जर आकृत्या पुस्तकामध्ये असतील तर आपल्याला फिरवून पाहता येतं. मग आपल्याला पेपरमध्ये असेल तर ते फिरवून पाहण्यापेक्षा नवीन कुठली पद्धत आहे की ज्याद्वारे वैज्ञानिक पद्धतीने आपल्याला हे लगेच पटकन करता येईल. तर आपल्याला एक नक्की ठरवायचं की कुठनं आपल्याला सुरुवात करायची. पहा या ठिकाणी मी कंसापासून सुरुवात केली. कंसापासून सुरुवात केली तर कंस आहे, नंतर टिंब आहे आणि नंतर चौकोनातली फुली आहे. कशा दिशेने आहे? घड्याळाच्या दिशेने. म्हणजे घड्याळाच्या दिशेने जर पाहिलं तर पहिल्यांदा कंस आहे, नंतर टिंब आहे आणि नंतर चौकोनामध्ये फुली आहे. मग सुरुवात मी कंसापासून सगळीकडे सुरुवात करणार आहे. पहा या ठिकाणी कंस आहे, कंसानंतर टिंब आहे, नंतर फुली आहे. कुठला क्रम आहे? घड्याळाच्या दिशेनेच क्रम आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये पहा, सुरुवात मी कंसापासूनच करतोय. कंस आहे, नंतर टिंब आहे, नंतर फुली आहे. म्हणजे या ठिकाणी देखील जर पाहिलं तर घड्याळाच्या दिशेने. चौथ्या आकृतीमध्ये आपण कंसापासून सुरुवात करतो हे मात्र लक्षात ठेवायचं. सुरुवात कंसापासून, तो असं काही नियम नाही आहे कुठनं.
पण आपल्याला तीन या एका याच्यामध्ये कुठे येतात? तर कंस टिंब चौकोनात फुली, दुसऱ्या आकृतीत कंस टिंब चौकोनात फुली, तिसऱ्यात कंस टिंब चौकोनात फुली. आता चौथ्यामध्ये पहा बरं, कंस टिंब चौकोनात फुली कुठनं जळतंय? हे कसा जावा लागतोय क्रम? घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. त्यामुळे वेगळं कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक 4. ही आकृती त्या गटामध्ये बसत नाही. आलं लक्षात? म्हणजे या पद्धतीनं जर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे पटकन होतं आणि लगेच समजतं आणि चांगल्या पद्धतीनं विचारायला आपल्या दिशा मिळते. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा काय आहे. आकृतीमध्ये आकृती आहे. मग कशा कशाची आकृती पहा बरं. यात पहा 5 रेषेचा पंचकोन आहे, आत चौकोन आहे, बाहेरचं षटकोन आहे, षटकोन आहे, चौकोन आहे, चौकोन आहे, चौकोन आहे, चौकोन आहे. जर रेषा मोजायच्या म्हटलं तर याच्यामध्ये 5 बाहेरचे याच्या 9 रेषा आहेत, याच्यामध्ये 6 आणि 6 12 रेषा आहेत, याच्यामध्ये 4 आणि 4 8 रेषा आहेत, याच्यामध्ये 4 आणि 4 8 रेषा आहेत. मग आता रेषावरनं बघितलं तर सगळीकडे 8 8 रेषा पाहिजेत. इथे एका ठिकाणी 9 आहेत, एका ठिकाणी 12 आहेत, एका ठिकाणी 8 आहेत, पुन्हा 8 आहेत. हे रेषावरनं जुळत नाही. मग आकृती पहा बरं, पंचकोन आत चौकोन, इथे षटकोन बाहेर आहे, आतमध्ये षटकोन आहे, चौकोन आहे त्यात चौकोन आहे, चौकोन आहे त्यात चौकोन आहे. पण वेगळी कोणती येईल? पर्याय क्रमांक 1. आकृतीमधली आतली आकृती वेगळी आहे, बाकीच्या सर्व आकृत्यामध्ये बाहेरील आकृती आणि आतली आकृती सारखी आहे. आता पुढे पहा, पुढील प्रश्नामध्ये काय केलेलं आहे पहा बरं. व्ही मध्ये व्ही वरून टाकलेला आहे, पण वरून टाकताना तो कोणत्या बाजूला टाकलेला आहे? उजव्या बाजूला. म्हणजे जो व्ही वरचा टाकला, म्हणजे वाटी, एक प्रकारे वाटीत वाटी टाकलेली म्हणा. वाटी कोणत्या बाजूला आहे? उजव्या बाजूला. यातली आकृती वरनं टाकलेली वाटी डाव्या बाजूला आहे, यामध्ये डाव्या टाकलेली डाव्या बाजूला आहे, यात कुठे टाकली? डाव्या बाजूला. वेगळं कोणतं निघेल? पर्याय क्रमांक 1, कारण वाटी कुठल्या बाजूला आहे? डाव्या बाजूला आहे. म्हणजे डाव्या बाजूला सगळ्या वाट्या कुणीकडे टाकलेल्या आहेत? 2 3 वाट्या उजव्या बाजूला टाकलेल्या आहेत, डाव्या बाजूला टाकलेल्या आहेत. हे बघितलं की लक्षात येतं की दुसऱ्या तिसऱ्या चौथ्यामधल्या वाट्या ज्या आहेत बाहेर निघालेल्या वरनं टाकलेल्या वाट्या या डाव्या बाजूला निघाल्या, पहिल्या आकृतीमधली वाटी उजव्या बाजूला आहे. त्यामुळं या पद्धतीनं विचार होणं आवश्यक आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे पहा.
या ठिकाणी आकृतीच आहे, आकृतीमध्ये आकृती आहे. आता पहिल्या आकृतीमध्ये पहा बरं काय आहे, चौकोन आहे, त्यात चौकोन आहे. दुसऱ्या आकृतीत त्रिकोण आहे, त्यामध्ये त्रिकोण आहे. तिसऱ्या आकृतीत त्रिकोण आहे, त्यामध्ये त्रिकोण आहे. आणि चौथ्या आकृती वर्तुळामध्ये त्रिकोण आहे. म्हणजे आतील आकृती बाहेरील आकृती सारखी आहे. आणि बाकी याच्यामध्ये काय झालं आहे, बाहेर वर्तुळ आहे, आतमध्ये त्रिकोण आहे. त्यामुळे वेगळी कोणती निघणार आहे? पर्याय क्रमांक 4. आतील आकृती आणि बाहेरील आकृती वेगळी वेगळी आहे. म्हणजे या पद्धतीने पाहावं लागतं. पण प्रत्येक ठिकाणी असाच विचार असेल असं नाही, वेगवेगळ्या अँगलने देखील विचार करावा लागत असतो. वेगवेगळ्या अँगलने आपण विचार करूया. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये एका काठीला दोन वाट्या अडकवलेल्या आहेत असं म्हटलं तरी चालेल. बा, ही साधी सोपी भाषा आहे, बाळबोध भाषा आहे आपल्याला. किंवा अर्थ लावून घेताना साधं सोपं की आपल्या गळ्यामध्ये लावतात ना, आता टायकोट आता ही शहरामधली मुलं वापरतात, त्यांच्या गळ्यामध्ये वापरतानाही अशा पद्धतीचा आकार असतो. किंवा आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये काय करायचं, उभी रेष आहे त्याला दोन वाट्या लावलेल्या, इथे उभी रेष आहे त्याला दोन वाट्या लावले, इथं उभी रेष आहे त्याला दोन वाट्या लावलेल्या आहेत, या ठिकाणी उभी रेष आहे त्याला दोन वाट्या आहेत. पण या वाट्यांचा आकार कसा आहे, या सगळ्या वाट्यांचा पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आकार वेगळा आहे, चौथ्यामध्ये आकार एक तिचाच वेगळा आहे. त्यामुळे वेगळा कोणता निघेल, पर्याय क्रमांक 4 ही आकृती वेगळी निघणार आहे, त्याचं उत्तर वेगळं येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं विचार आपल्याला जर असेल अडचण येत नाही प्रश्न सोडवायला. चला पुढील प्रश्न पाहूया आपण. काय आहे हो, त्रिकोणामध्ये गोल आहे आणि उभ्या रेषा आहे. तर त्याच्यामध्ये दुसऱ्या आकृतीमध्ये काय आहे, वर्तुळामध्ये त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये तिरक्या रेषा आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये चौकोनामध्ये गोल आहे, त्यात उभ्या रेषा आहेत. चौथ्या आकृतीमध्ये चौकोनामध्ये गोल आहे, त्याच्यामध्ये उभ्या रेषा आहे. म्हणजे या ठिकाणी उभ्या रेषा आहेत, या ठिकाणी उभ्या रेषा आहेत, या ठिकाणी उभ्या रेषा आहेत आणि इथे कशा आहेत, तिरक्या रेषा आहेत. त्यामुळे वेगळा कोणता निघेल, पर्याय क्रमांक 2 येणार आहे की त्या ठिकाणी वेगळ्या रेषा आहेत. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या अँगलने विचार करावा लागतो, सगळीकडे एकाच पद्धतीनं विचार करावा लागतो असं नाही. मग हा वेगळा अँगल आपल्याला आला पाहिजे. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे पहा. या प्रश्नामध्ये बाहुली आहे आणि बाहुलीच्या डोक्यावर टोपी आहे.
इथं पहा बरं, बाहुलीचं डोकं कुठं आहे? चौकोनाच्या कोपऱ्याकडे. दुसऱ्या आकृतीत पहा, बाहुलीचं डोकं कुठे? आतमध्ये, आणि टोपी नाही घातली तिला, खाली खाली टोपी आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये पहा, बाहुलीच्या डोक्यावरती टोपी आहे. चौथ्या आकृतीमध्ये पहा, बाहुलीच्या डोक्यावरती टोपी. वेगळी कोणती निघेल? पर्याय क्रमांक 2. म्हणजे या पद्धतीनं आपण जर वेगवेगळ्या पद्धतीनं विचार केला तर आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगता येतं. आणि या प्रश्नाचं उत्तर नुसतं सांगायचं नाही आहे.